नवीन पाणी पुरवठा योजनेचा वीज प्रवाह जोडण्यासाठी माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांचा संघर्ष. जिल्हाधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉल करून महावितरणच्या प्रतापाची तक्रार करताच महावितरणने जोडली वीज. वरणगाव नवीन पाणीपुरवठा योजनेचा वीजप्रवाह महावितरण जोडला गेला नसल्याने वरणगावचे माजी नगराध्यक्ष स्वतः शिडी लावून 11 केव्हीच्या खांबावर चढले आणि जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद साहेब यांना महावितरणची तक्रार व्हिडिओ कॉल करून केली. आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालत महावितरणला आदेश देऊन वरणगाव पाणी पुरवठा योजनेची वीज जोडणी करण्यात आली. सकाळपासून काही ना काही कारण करत महावितरण चालढकल करीत होती. हा प्रकार संतापजनक होता. सुनील काळे हे कार्यकर्त्या समवेत कठोरा जॅकवेल गाठले आणि थेट 11 केव्हीच्या खांबावर चढून वीज जोडणी करा, अन्यथा मीच वीज जोडणी करतो असा आक्रमक पवित्रा घेतला होता. जिल्हाधिकारी यांनी तातडीने महावितरणच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितले व तातडीने वीज प्रवाह जोडा असे आदेश दिले आणि महावितरणचे कर्मचारी यांनी धावपळ सुरू केली आणि नगराध्यक्ष सुनील काळे यांना खाली उतरा, आम्ही वीज प्रवाह जोडला आहे. यावेळी महावितरणचे कर्मचारी तसेच सुनील काळे, सुनील माळी, शेख अखलाक, अजमल खान, फजल भाई, मिलिंद भेसे, मयूर शेळके, नंदू जोशी, हितेश चौधरी, नाना चौधरी, शामराव धनगर, बाबा शेख, दिनकर राऊत, मुस्लिम अन्सारी, भगवान वंजारी, प्रकाश भानुदास चौधरी, कादिर सेठ, राजू धोबी, संतोष पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
आमचे पाणी पुरवठ्याचे अभियंता आदरणीय ज्ञानेश्वरजी पवार साहेब, त्यानंतर आमचे मुख्तार भाई, मुख्तार अब्बास नक्वी, मुख्तार भाई हे पाणी पुरवठा अधिकारी निलेश जांभरे, योगेश धनगर, प्रमोद भाऊ घोडे, त्याच्यानंतर येवले साहेब, हे सर्व जे यांच्यासह सर्व कर्मचारी, मुंडे साहेब, गोकुळ मुंडे, सनू, हे जे आहे यांनी चांगल्या पद्धतीत काम केलं, त्याबद्दल मी यांचा मनापासून आभार मानतो. मी सिटीच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. आणि आज या मोटरचं उद्घाटन आपले पाणी पुरवठा ज्यांनी खऱ्या अर्थानं मेहनत घेतली आणि आमच्याबरोबर जे कार्यकर्ते रात्रंदिवस राबताय, नाना भाऊ चौधरी आहे, मिलिंद भाऊ वैसे आहे, शामराव भाऊ धनगर आहे, त्यानंतर शांताराम भाऊ माळी आहे, सुनील भाऊ माळी आहे, मुस्लिम भाई अन्सारी आहे, अजमल भाई खान आहे, त्यानंतर आपले फजलभाई शेख आहे, त्यानंतर कदीर शेठ, त्याच्यानंतर हितेश चौधरी, नाना चौधरी, ॲडव्होकेट एजी जंजाळे सर, राजू गोदडे यांच्यासह सर्व कार्यकर्ते दिवसापासून इथे उपस्थित होते. यांचे मी मनापासून आभार मानतो. नंदुभाऊ महाराज यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. हे कार्यकर्त्यांनी लढा दिला, यशस्वी झाले. आणि आज मी ज्ञानेश्वर पवार साहेब यांना मी विनंती करतो की आज या मोटरचं आपण बटन दाबून इथे उद्घाटन करावं अशी विनंती करतो.
ते टेस्टिंगची टीम आली आहे, पहिले लोड चेक करून घेऊ द्या, नंतर स्टार्ट करता मग.
2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं.
ते टेस्टिंग वाल्यांनी नाही सांगितलं, ते साहेब आले आमचे ते. तेव्हा पहिले चेक करून घेऊ द्या, नंतर स्टार्ट करा म्हणे. लोड घ्यायच्या अगोदर सांगितलं त्यांनी.
बटन दाबून घे.
वा. अरे एकच घ्या. एकच घ्या. आलं हो, पाणी आलं. आलं रे आलं. आलं रे आलं.